श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. नमस्कार. 14 डिसेंबर 2020 रोजी एक सूर्यग्रहण होणार आहे. या वर्षातलं हे शेवटचं सूर्यग्रहण असेल. या ग्रहणाचे साधारणतः परिणाम ग्लोबल काय होतील आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे वैयक्तिक पातळीवर कोणी काय काळजी घ्यायला हवी, कुठल्या गोष्टींपासून सावध राहायला हवं, हे त्रोटकपणे मांडायचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुमच्या नोंदीसाठी मी PPT ही बनवले आहे, ते मी शेअर करतो आणि मग माझ्या व्हिडिओची सुरुवात करतो. 14 डिसेंबर 2020 चे सूर्यग्रहण परिणाम आणि घ्यावयाची काळजी. तुम्ही जर खगोलशास्त्रीय आकृती जर पाहिलीत की काय प्लॅनेटरी पोझिशन असेल त्या दिवशी, तर ती अशी दिसेल. ही जी मधून जी रेषा जात आहे ती ते आयनिक वृत्त आहे, म्हणजे सूर्य आणि इतर ग्रहांचा तो भ्रमणाचा मार्ग आहे. <clears throat> अर्थात तुम्ही इथे पाहाल तर तुम्हाला मधोमध सूर्य दिसेल, त्याच्यासोबत चंद्र दिसेल आणि budh दिसेल. केतू ही तिथेच आहे, पण तो डोळ्यांनी दिसत नाही म्हणून अर्थात या आकृतीमध्ये दिसलेला नाहीये. तुम्ही जर या आकृतीच्या सूर्याच्या बरोबर खाली बघाल तर वृश्चिकेच्या विंचवाची नांगी तुम्हाला दिसेल आणि या नांगीच्या बरोबर युतीमध्ये जिथे आपण आपलं ज्येष्ठा नक्षत्र समजतो तिथे हे ग्रहण होत आहे. स्थिर ताऱ्यांचा जर विचार केला तर लेसाथ नावाचा एक महत्वाचा तारा आहे आणि रसेल हेग नावाचा एक तारा आहे. या दोन ताऱ्यांच्या फार जवळ हे ग्रहण होत आहे, त्यामुळे ते दोन तारे सुद्धा विचारात घ्यावे लागतील, ज्याच्यावर आपण पुढे विचार करू. ह्या वेळेची जर kundali मांडायची झाली तर ती अशी दिसेल. ही लग्न kundali समजू नका, कारण तुम्ही ज्या स्थानाची kundali मांडणार त्यानुसार लग्न बदलेल, पण ग्रहांची राशीगत स्थिती काय प्रकारची असू शकते हे कळण्यासाठी आपल्याला ही ग्रहणाच्या साधारण वेळेची ही kundali घेतलेली आहे. तुम्ही जर पाहाल तर वृश्चिक राशीमध्ये 4 अंशावर शुक्र आहे आणि त्यानंतर थेट वृश्चिकेच्या शेवटी शेवटी 25 अंशावर केतू, budh आणि 28-29व्या अंशाच्या आसपास रवी आणि चंद्र आहेत. म्हणजे चंद्र रवी अर्थात अमावास्या, budh केतू अशी 4 ग्रहांची मोठी युती ही वृश्चिक राशीमध्ये आपल्याला ग्रहणाच्या वेळेला दिसतीये. हे ग्रहण ज्या राशीत होत आहे त्या राशीचा स्वामी म्हणजेच वृश्चिकेचा स्वामी हा मंगळ, तो मीन राशीमध्ये आहे. नीट बघाल तर बहुतेक ग्रह हे जलराशीमध्ये आहेत. अर्थातच <laughs> जलतत्वामध्ये मोठी खळबळ माजवणारं हे ग्रहण असणार आहे. गुरुशनी युती ही मकर राशीमध्ये आहे. मकरेचा काही भाग हा जलीय असतो हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तर त्यामुळे ह्या ग्रहस्थितीमध्ये एक चांगली जमेची बाजू अशी की चंद्र ज्या राशीत आहे, म्हणजेच ग्रहण ज्या राशीत आहे त्या राशीचा स्वामी मंगळ हा ग्रहण बिंदूच्या नवपंचम योगामध्ये आहे. म्हणजे रवी, चंद्र, budh यांच्याशी अंशात्मक नवपंचम मंगळाचा आहे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी मंगळ हा तोलून धरेल. मंगळाकडनं तरी निदान या ग्रहणामध्ये फार मोठे त्रास उत्पन्न होणार नाहीत. पण या ग्रहणामध्ये सगळ्यात सेन्सिटिव्ह बाजू जर जी कुठली असेल ना, तर ती व्यक्तीची भावनिक वैचारिक बाजू थोडीशी आहे. कारण तुम्ही जर वृश्चिक राशीकडनं नीट विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की भाग्येश चंद्र हा इष्टग्रह असतो आणि दशमेश रवी हाही इष्टग्रह असतो. त्यामुळे रवी आणि चंद्र हे दोन इष्टग्रह स्वतःहून त्रास निर्माण करायचं काम करत नाही. ते बिघडलेले असले की ज्या घटकांमुळे ते बिघडतात ते घटक त्रास निर्माण करतात. त्यातला एक महत्वाचा घटक आहे म्हणजे तो म्हणजे केतू, कारण तो साहजिकच आहे, नैसर्गिक पापग्रह आहे. आणि दुसरा घटक म्हणजे वृश्चिकेकडनं अनिष्ट ठरणारा budh, की बुधासारखा लहान ग्रह पण वृश्चिक राशीमध्ये मोठे उपद्व्याप मांडू शकतो, कारण तो त्या राशीकडनं अनिष्ट असतो. शिवाय बुधासारखा व्यक्तीच्या वैचारिक विश्वावर, बौद्धिक विश्वावर अंमल गाजवणारा ग्रह इथे नेपच्यूनच्या अंशात्मक केंद्रयोगात आहे. म्हणजे ही अख्खीच चंद्र रवी budh युती ही केतूच्या युतीत असताना नेपच्यूनच्या केंद्रयोगात आहे. हा अतिशय सेन्सिटिव्ह फॅक्टर या ग्रहणामध्ये ऑपरेट होत आहे आणि त्यामुळे आपण पुढे त्यावर बोलणारच आहोत. पण भावनिक विश्वामध्ये प्रचंड मोठी उलथापालथ करणारे हे ग्रहण असणार आहे. त्यामुळे बाह्य जगातील गोष्टींपेक्षा अंतरंगांमध्ये व्यक्तीच्या फार मोठी घुसळण या ग्रहणामध्ये होणार आहे. आपण याचा उहापोह करणारच आहोत. त्यामुळे महत्वाची ग्रहस्थिती जर मांडायची झाली तर वृश्चिक राशी ज्येष्ठा नक्षत्रात, ज्येष्ठा एक क्रूर नक्षत्र आहे, त्यात हे सूर्यग्रहण आहे. चंद्र, रवी, केतू, budh युती साधारणतः वृश्चिकेच्या शेवट शेवटच्या अंशांमध्ये म्हणजे 25 ते 29 अंशांच्या विभागामध्ये आहे. या युतीशी राशीस्वामी मंगळाचा मिनेतून नवपंचम योग बऱ्याचशा गोष्टी बॅलन्स करणारा आहे, पण नेपच्यूनचा अंशात्मक केंद्रयोग, मुख्यतः budh नेपच्यून केंद्रयोग हा बराचसा गोंधळ किंवा केऑस ज्याला म्हणतात, डिसेप्शन ज्याला म्हणतात, फसवणूक ज्याला म्हणतात, तशा पद्धतीने वातावरण निर्माण करणारा ठरू शकतो. वृश्चिकेतील मुख्य ग्रह साधारणपणे चंद्र हा मुख्यतः रसेल हेग आणि लेसाथ या स्थिर ताऱ्याजवळ असेल, त्यामुळे याही ताऱ्यांची फळं आपण विचारामध्ये घेऊ. या ग्रहणात सगळ्यात महत्वाचा सेन्सिटिव्ह पॉईंट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की अंतर्वर्ती आणि भावनिक ग्रहांचा समावेश जास्ती आहे. की आपण परत एकदा ही नीट kundali बघितली तर मुळातच वृश्चिक राशी जलतत्वाची असल्यामुळे व्यक्तीच्या भावनिक विश्वाशी निगडीत रास आहे. त्यात जर तुम्ही बघाल तर व्यक्तीचे भावना विश्व गाजवणारा ग्रह शुक्र, व्यक्तीची वैचारिक जडणघडण आणि ठेवण दर्शवणारा budh आणि एकंदरीत मानसिक स्थिती दर्शवणारा चंद्र आणि रवी अर्थातच, हे सगळे व्यक्तीच्या भावना विश्वावर अंमल गाजवणारे ग्रह एका राशीमध्ये तिथे आलेले आहेत, जलराशीमध्ये आलेले आहेत. तर त्यामुळे या स्लाइडमध्ये म्हटल्याप्रमाणे अंतर्वर्ती आणि भावनिक ग्रहांचा समावेश या ग्रहणाचं मोठं युनिक फीचर आहे.
आता वृश्चिकेतल्या या ग्रहणाबद्दल शास्त्र काय सांगतं तर आपण थोडंसं पटकन पाहूया. बृहत संहितेमध्ये वराह मिहिराने लिहिलेलं आहे की वृश्चिकेतील ग्रहणामध्ये विषारी शस्त्रांचा वापर होतो आणि वृक्षांचा विध्वंस होण्याची शक्यता असते. अर्थातच त्याला थीम ही आहे की विषारी पदार्थ, दाहक पदार्थ, एखाद्या जिवंत गोष्टीचा विध्वंस होणं, ही थीम दिसतीये. रसेल हेग आणि लेसाथ या दोन ताऱ्यांजवळ मुख्य ग्रह आहेत वृश्चिकेतले. तुम्हाला मगाशच्या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे हे विंचवाच्या नांगीवरचे तारे येतात. या ताऱ्यांची फळं, विशेषतः लेसाथची फळं अशी सांगितलेली आहेत की विषबाधा, विषारी प्राण्यांपासून पीडा, संसर्ग, एपिडेमिक, पॅन्डेमिक, घृणास्पद सवयी, क्षुद्र हिंसक मानसिकता, व्यसन आणि स्त्रियांना त्रास ही याची दाहक फळं आहेत, त्रासदायक निगेटिव्ह फळं आहेत. पण ॲट the same time व्यक्तीला तीव्र हुशारी देणं, वादविवाद कौशल्य देणं, धडपडी वृत्ती देणं, महत्वाकांक्षा देणं आणि एखादी गोष्ट ठरवली तर त्यासाठी वाटेल तो त्याग करायला तयार होणं, ही सुद्धा लेसाथ आणि रसेल हेग या ताऱ्यांची फळे आहेत. अर्थात तुम्ही जर नीट बघाल तर ही सगळी फळं आपल्या ज्येष्ठा नक्षत्राच्या फलिताच्या जवळ जाणारी आहेत. त्यामुळे आपल्या पद्धतीने जर आपण ग्रहयोगांची चिकित्सा करायची मांडायची ठरवली तर वृश्चिक आणि मुख्यतः मी इथे भावनिक बाजू मांडणार आहे. तर वृश्चिक राशी जलरास आहे. व्यक्तीच्या जलराशी ह्या जलतत्व हे व्यक्तीच्या भावनिक विश्वाशी अधिक निगडीत असतं की व्यक्तीच्या सुप्त इच्छा आकांक्षा ज्या असतात, अंतरंगातील वासना असतात, खोलवर दडलेल्या इच्छा असतात, त्या विशेष करून वृश्चिक या स्थिर राशीमध्ये विसावतात. त्या डोकं वर काढतात अनेकदा ज्या वेळेला वृश्चिक राशीमध्ये पापग्रहांमुळे घुसळण होते. वृश्चिक ही मंगळाची स्थिर रास असल्यामुळे हक्क, अधिकार, पॉझिटिव्हनेस यांच्याशी संबंधितच बहुतेक त्रास वृश्चिक राशीभोवती घुटमळत असतात, हे तुम्हाला jyotish शिकणाऱ्यांना माहिती असेल. ही अर्थातच अष्टमाची द्योतक रास आहे, त्यामुळे अष्टमस्थान हे कालपुरुषाच्या kundali मध्ये पीडा दाखवतं, मृत्यू दाखवतं किंवा त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे मृत्यू तुल्य वेदना दाखवतं, एखाद्या गोष्टीचा मनाविरुद्ध केलेला त्याग दाखवतं, एखाद्या गोष्टीसाठी डोळ्यात पाणी आणणाऱ्या घटना दाखवतं. त्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नुसत्या वृश्चिक राशीपेक्षा हे ग्रहण ज्या नक्षत्रामध्ये होत आहे ते नक्षत्र ते क्रूर नक्षत्र मानलेलं आहे आपल्या शास्त्रांनी, राक्षसगणी मानलेलं आहे. ज्येष्ठा नक्षत्रात निश्चितपणे चांगले गुण आहेत, ते म्हणजे मर्दुमकी गाजवणारं हे नक्षत्र आहे. अतिशय जिद्दी आणि महत्वाकांक्षी नक्षत्र आहे की मनावर एखादी गोष्ट घेतली तर ती तडीस नेल्याशिवाय राहणार नाही. निर्भीड आहे, अतिशय कष्टाळू नक्षत्र आहे. पण या नक्षत्राची थोडीशी नकारात्मक किंवा काळी बाजू जर आपल्याला विचारात घ्यायची झाली तर भावनांची कदर कमी आहे. भावनांची याचा अर्थ इतरांच्या भावनांची कदर कमी आहे, ज्याला एम्पथी आपण म्हणतो, समानानुभूती, हा गुण या नक्षत्रामध्ये नाही. बौद्धिक, वैचारिक, भावनिक, मानसिक हट्ट आहे एक प्रकारचा की स्वतःच्या मताला घट्ट धरून राहायचं, इतरांच्या मताला तेवढा वाव द्यायचा नाही पटकन. अधोमुखी म्हणजे लवकर स्खलन होणार हे नक्षत्र आहे, त्यामुळे नीती अनितीची चाड थोडी कमी दिसून येते. स्वतःला जे हवंय ते मिळवण्यासाठी वेळप्रसंगी कुठलंही पाऊल हे माणसं ज्येष्ठा नक्षत्र उचलू शकतं. पीडाकारक नक्षत्र आहे, हिंसक नक्षत्र आहे, पण त्याहीपेक्षा या ग्रहणाच्या पार्श्वभूमीवर जर ह्या नक्षत्राचा जर विचार करायचा झाला, कारण मेंटल प्लॅनेट्स किंवा सायकोलॉजिकल प्लॅनेट्स या ग्रहणामध्ये फार इन्व्हॉल्व्ह होत आहेत, त्यामुळे ज्येष्ठा नक्षत्राचा एक महत्वाचा परिणाम म्हणजे ना की ह्या नक्षत्रामध्ये मानसिक गुंतागुंत, भावनिक गुंतागुंत ही तीव्र प्रकारची आहे की एखाद्याबद्दल टोकाचे ग्रजेस, एखाद्याबद्दल टोकाची असूया, एखाद्याबद्दल टोकाचा पॉझिटिव्हनेस, हे जे मानसिक गाठी ज्या बसलेल्या असतात ना, हे ज्येष्ठा नक्षत्राचा मोठा शाप आहे असं म्हणू शकतो आपण. आणि या ग्रहणात अर्थातच भावनिक कुयोग जास्ती असल्यामुळे माझ्या हिशोबाने ग्लोबली किंवा आपण म्हणतो स्पिरिच्युअल लेवलला जर आपण बघितलं तर भावनिक आंदोलनं ही वाढणार आहेत नजीकच्या काळामध्ये. अंतरंगातील व्यक्तीच्या अंतरंगातील दानव, राक्षस, सॅडिस्टिक विचार, कल्ट, धर्मांधता, पाशवी वृत्ती आणि त्याचसोबत भीती, भयगंड, नको नको तशा दाबलेल्या वासना, दडवलेल्या कल्पना, ह्या सगळ्यांना मुभा देणारी ही ग्रहस्थिती आहे आणि त्याला चालना मिळणार आहे पुढच्या काळामध्ये असं मला वाटतं. वृश्चिक रास, ज्येष्ठा नक्षत्र यांचा नैसर्गिक kundali मध्ये निश्चितच अष्टमाशी संबंध आहे. तर त्यामुळे माझ्या हिशोबाने सहज हे पीपीटी बनवताना डोक्यात चार शब्द घुटमळायला लागले, त्यामुळे ते मी इथे मांडलेले आहेत की या ग्रहणाची जर थीम कुठली असेल तर ती डेथ, डिस्ट्रक्शन, डिसेप्शन आणि डिप्रेशन. यातल्या डेथ आणि डिस्ट्रक्शन तर निश्चितपणे कालपुरुषाच्या kundali त अष्टमाशी, वृश्चिक राशीशी, ज्येष्ठा नक्षत्राशी संबंधित गोष्टी आहेत की विध्वंसाचा संबंध येतो, मृत्युतुल्य गोष्टींचा संबंध येतो. यात मृत्युतुल्य गोष्टी याचा अर्थ गोष्टी एंड करणं या अर्थाने, प्रत्येक वेळेला तो मानवी किंवा जीवनाचा डेथ असेल अशातला भाग नाही, पण एखादी चांगली चाललेली गोष्ट किंवा ज्याच्यावर आपले होप्स अवलंबून असतात अशी गोष्ट अचानक अब्रप्टली बंद होणं या अर्थाने डेथ या शब्दाचा विचार करायचा, किंवा मोडतोड या अर्थाने डेथ या शब्दाचा विचार करायचा. डिसेप्शन हा शब्द मी मुद्दाम घातला आहे कारण अर्थातच वृश्चिक रास आणि ज्येष्ठा नक्षत्र हे फसवणुकीशी संबंधित तर आहेच, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे बुध नेपच्यून केंद्रयोगाचा या ग्रहण बिंदूशी संबंध आहे, त्यामुळे डिसेप्शन, फसवणूक, गोंधळ हा महत्वाचा भाग राहतो. आणि डिप्रेशन यासाठी की अगेन नैसर्गिक अष्टमस्थानाशी हे नक्षत्र संबंधित आहे, ज्येष्ठा नक्षत्र डिप्रेशनशी संबंधित तर आहेच आहे. आणि ह्या ग्रहणाला जोड बुध गुरु शनी युती जी मकर राशीमध्ये आहे त्याचीही आहे, तर त्यामुळे डिप्रेशन हाही भाग विचारात घेण्यासारखा आहे. एक मोठ्या पातळीवर जनरल थीम जर आपण ह्या नक्षत्राची बघितली की ग्लोबल, की ज्याला आपण मेदिनीय पातळीवर बघू शकतो. इथे मी मुद्दाम कुठल्या देशाचा उल्लेख केलेला नाहीये कारण ह्या व्हिडिओमध्ये पुढे मी वैयक्तिक पातळीवर काय काळजी घ्यायची याच्यावर जास्ती फोकस देणार आहे. पण एक शिकणाऱ्यांच्या दृष्टीने एक ग्लोबल थीम काय असू शकते तर लक्षात घ्या की हे ग्रहण कालपुरुषाच्या kundali मध्ये वृश्चिक राशीशी, ज्येष्ठा नक्षत्राशी, अष्टम स्थानाशी आणि त्यात मेंटल प्लॅनेट्स इन्व्हॉल्ड असताना होणार असल्यामुळे माझ्या मते पुढील काळामध्ये गुप्तहेरगिरी, छुप्या कारवाया, काळे धंदे यांच्याशी संबंधित एखादी महत्वाची घटना चर्चेत येऊ शकते किंवा ह्या गुप्तहेरगिरी, छुप्या कारवाया, काळे धंदे यांच्यात मोठ्या प्रमाणावर एखादी मेस करणारी एखादी मोठी एक्सपोनेन्शियल वाढ होऊ शकते.
जलराशीमध्ये बहुतेक ग्रह असल्यामुळे अर्थातच जलतत्व ढवळून निघत आहे, त्यामुळे एखाद्या जल आपत्तीची शक्यता आहे. त्यामुळे जलतत्व म्हणजे नुसतं पाणी नव्हे तर भावना व्यक्तीच्या त्यात इन्व्हॉल्ड असतात. बाह्य जगामध्ये पाणी, केमिकल्स, द्रव पदार्थ, प्रवाही पदार्थ ह्या इन्व्हॉल्ड असतात. ह्यांच्याशी संबंधित एखादी मोठी खळबळजनक घटना माजू शकते. मग ते वैयक्तिक पातळीवर वैयक्तिक, कौटुंबिक, भावनिक उद्रेक इथपासून ते एखादी आलेली सामुद्रिक आपत्ती, सामुद्रिक हल्ला इथपर्यंत काहीही ते असू शकतं. या ग्रहणामध्ये नेपच्यून बुध केंद्रयोग, चंद्र नेपच्यून केंद्रयोग, रवी नेपच्यून केंद्रयोग असा नेपच्यूनच्या केंद्रयोगामुळे आलेली पीडा मोठ्या प्रमाणावर असणार आहे. त्यामुळे फसवणूक, लबाडी, गोंधळ आणि दिशाभूल निर्माण करणारी एखादी महत्वाची घटना चर्चेमध्ये येऊ शकते. मग आता विशेषतः बुधाशी संबंधित जी क्षेत्र आहेत त्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे, कारण बुध निर्बली आहे ह्या ग्रहणामध्ये. बुधाशी संबंधित जी वेगवेगळी क्षेत्रामध्ये कम्युनिकेशन आलं, नेटवर्किंग आलं, ट्रॅव्हल टुरिझम आलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे इंडेक्सेस, इंडायसेस आले, त्याच्यामध्ये बुधाचा आर्थिक क्षेत्राशी सुद्धा घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे बुधाशी संबंधित जी जी क्षेत्र आहेत त्या क्षेत्रातल्या व्यक्ती आहेत, विविध कमर्शियल कॉन्ट्रॅक्ट आले, कमर्शियल व्यवहार आले, ह्यांच्याशी संबंधित एखादी फसवणूक, लबाडी किंवा गोंधळ निर्माण करणारी घटना ही चर्चेमध्ये येऊ शकते. मुख्यतः हे ग्रहण वृश्चिक राशीच्या पार्श्वभूमीवर होत असल्यामुळे वृश्चिक राशीच्या अंमलाखालच्या ज्या जागा आहेत म्हणजे खाणी आहेत, तळी आहेत, भूगर्भातील गोष्टी आहेत, रसायन किंवा शस्त्रास्त्रांचे कारखाने आहेत, हेवी मेटल इंडस्ट्री आहे, अशा अंमलाखालच्या जागा आणि अशी क्षेत्र आहेत त्यांच्याशी संबंधित मोठी घुसळण किंवा एखादा मोठा गोंधळ आपल्याला अनुभवायला येऊ शकतो. वृश्चिक आणि ज्येष्ठा नक्षत्र लेसात सारखा तारा हा ग्रहणात अंतर्भाव असल्यामुळे विष, मादक पदार्थ, औषधे, भेसळ, ऍसिड्स अशा जहाल, तीक्ष्ण, विषारी पदार्थांशी संबंधित एखादी महत्वाची बातमी, एखादी महत्वाची घटना चर्चेमध्ये येऊ शकते. पण ऍट the same time वृश्चिक रास आणि खास करून वृश्चिक राशीतनं ज्यावेळेला केतू जात असतो त्यावेळेला एखादा मेडिकल ब्रेक थ्रू झालेला आढळतो आपल्याला. तर त्यामुळे एखादा मेडिकल ब्रेक थ्रू किंवा एखादा महत्वाचा मेडिकल रिसर्च किंवा ग्लोबल लेवलला एखादा मेडिकल हेल्प जगाला मिळण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. ही जमेची बाजू झाली. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जलतत्वाचा पगडा या ग्रहणावर जास्ती असल्यामुळे एखादं भावना चेतवणारं एखादं विधान एखाद्या अधिकारी व्यक्तीकडनं येणं किंवा पंथापंथामध्ये, गटागटांमध्ये अननेसेसरीली टोकाचे तणाव बेसलेस, थॉटलेस गोष्टींमुळे निर्माण होणं. त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे शत्रू राष्ट्रांमध्ये एखादी कारवाईची घटना घडणं, ह्याच्यावर आपण पुढे बोलणार आहोत मकर राशीचं आपण ज्यावेळेला पाहू त्यावेळेला. मंगळाच्या राशीत हे ग्रहण होत असल्यामुळे अर्थातच व्यक्तीचे हक्क, राष्ट्राचे हक्क, समाजाचे हक्क, अधिकार किंवा जमीन राखण्यासाठी एखादा संघर्ष उफाळून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मिलिटरी कारवाई केली जाऊ शकते कुठेतरी. त्यामुळे एकंदरीतच वृश्चिकेची क्षेत्र, त्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती, संस्था आणि वृश्चिकेच्या अंमलाखालच्या जागा हा एक सेन्सिटिव्ह झोन असणार आहे. तिथे थोडीशी आपल्याला डोळ्यात तेल घालून गोष्टी करण्याची तयारी असणार आहे. व्हिम्स अँड फॅन्सीजवर ह्या क्षेत्रातील व्यक्तींनी आणि संस्थांनी जर काम केलं तर कदाचित ते अंगलट येऊ शकतं. आता महत्वाची गोष्ट म्हणजे वैयक्तिक पातळीवर काय काळजी घ्यायची, तर मगाशी बघितल्याप्रमाणे वृश्चिक राशीच्या शेवट शेवटच्या साधारणपणे 25 ते 30 अंशांवर या ग्रहणाचा प्रभाव हा खूप जास्त असणार आहे. ज्येष्ठा नक्षत्रावर या ग्रहणाचा प्रभाव जास्ती असणार आहे. त्यामुळे ज्यांचं लग्न हे वृश्चिक रास ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे, लग्नबिंदू, किंवा रवी वृश्चिक रास ज्येष्ठा नक्षत्रात आहे, चंद्र आहे किंवा budh तिथे आहे, त्यांच्या बरोबर या लग्नावर, रवीवर, चंद्रावर किंवा बुधावर हे ग्रहण होणार आहे. त्यामुळे अशा व्यक्तींनी त्यांचं आरोग्य आणि मानसिक स्थितीची काळजी अगदी डोळ्यात तेल घालून घ्यायला हवी. की स्वतःच्या एखाद्या नको त्या कृतीमुळे आपलं आजारपण ओढवून घेतलं, स्वतःच्या कृतीमुळे मानसिक स्थिती आणखीन खालावून घेतली, अशा तरी निदान घटना घडायला नकोत, ही दक्षता घ्यायला हवी. शक्यतो स्वतःची काळजी घेणं, सेल्फ केअर ज्याला म्हणतात, त्याकडे थोडंसं जास्ती लक्ष द्यायला हवं. ज्या लोकांना उत्सर्जन संस्थेचे, प्रजनन संस्थेचे त्रास आहेत त्यांना हा त्रास कदाचित पुढच्या एक 2-4 महिन्यांच्या काळामध्ये उफाळून येण्याची शक्यता आहे, तर त्यांनी ते अवयव सांभाळावेत. सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे ग्रहणाचं स्थान, कारण सूर्यग्रहण ज्या स्थानी घडतं त्या kundali मध्ये त्या स्थानाशी संबंधित मोठे बदल नजीकच्या काळामध्ये अनुभवास जनरली येताना व्यक्तीला आढळतात. फक्त आता या ग्रहणामध्ये budh नेपच्यून केंद्रयोगाचा अंतर्भाव असल्यामुळे एखाद्या स्थानी तुमच्या kundali त जेव्हा ग्रहण घडत असेल त्या स्थानाशी संबंधित जर महत्वाचे निर्णय तुम्हाला घ्यायचे असतील किंवा बदल आयुष्यामध्ये घडवायचे असतील की चतुर्थ स्थानाशी ग्रहण निगडीत आहे तुमच्या आणि तुमच्या वाहनामध्ये बदल घडवायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये किंवा घराशी संबंधित काही बदल घडवायचा आहे, तर अशा वेळेला तुम्ही फार विचारपूर्वक तो निर्णय घ्यावा. कुठल्या तरी व्हिम्स अँड फॅन्सीजवर किंवा कोणाच्या तरी प्रभावाखाली केवळ येऊन निर्णय घेऊ नये, कारण तो चुकीचा ठरण्याची शक्यता आहे. कारण या ग्रहणाशी गोंधळाचा संबंध फार जास्ती आहे, डिसेप्शनचा संबंध फार जास्ती आहे. त्यामुळे ज्या स्थानात हे ग्रहण होत आहे त्या स्थानासंबंधी आपल्या आयुष्यात जर एखादी महत्वाची घटना घडणार असं आपल्याला चुणूक लागली तर त्याबद्दल मात्र अभ्यासू वृत्ती बाळगावी आणि पूर्ण विचारांती हा निर्णय घ्यावा. निदान कमीत कमी ग्रहणानंतर 1-1.5 महिना जाऊ द्यावा आणि मग आपले प्लॅन्स त्या स्थानासंबंधी एक्झिक्यूट करावेत. ज्या ग्रहावर हे ग्रहण होतंय की kundali मध्ये एखाद्याच्या समजा वृश्चिक राशीमध्ये 25 अंशावर मंगळ आहे समजा, तर मंगळाने दर्शवलेला नातेवाईक म्हणजे मंगळाचं नैसर्गिक कारकत्व काय तर भावंड, आणि मंगळाचं kundali नुसार आलेलं नातलगाचं कारकत्व की समजा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ पंचमेश आहे तर पंचमेशी संतती दाखवतो, त्यामुळे भावंड किंवा संतती यांच्याशी संबंधित काही त्रासदायक घटना घडण्याची शक्यता आहे. एकतर त्यांना आरोग्याच्या तक्रारी निर्माण होतील, त्यांना मानसिक चिंता निर्माण होतील किंवा तुमचे त्यांच्याशी असलेले संबंध खराब होणाऱ्या घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे संबंध जपावेत, त्यांना आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्रोत्साहित करावं, हे तुम्हाला जपावं लागेल. मुख्य म्हणजे अशा नातलगाशी संबंध बिघडू नये त्यासाठी कुतर्क, गैरसमज टाळा, जास्तीत जास्त नात्यांमध्ये ट्रान्सपरन्सी ठेवायचा प्रयत्न करा, ही दक्षता घ्यावी.
ह्या ग्रहणाची काळजी सगळ्यात जास्त जर कोणी घ्यायची असेल तर ती पुढील 3 लग्नांना घ्यायची आहे. एकतर मगाशी म्हटल्याप्रमाणे वृश्चिक लग्न च्या लोकांनी तर घ्यायची आहेच, पण मेष लग्नाकडनं हे ग्रहण अष्टम स्थानात होत आहे, मिथुन लग्नाकडनं षष्ठ स्थानामध्ये होत आहे आणि धनु लग्नाकडनं व्ययस्थानामध्ये होत आहे. ही अरिष्ट स्थानं असल्यामुळे मेष, मिथुन आणि धनु या 3 लग्न असलेल्या व्यक्तींनी या ग्रहणाची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर साधारणतः सूर्यग्रहण हे 3, 6, 10, 11 या स्थानांपैकी कुठे झालं तर चांगले व्यावसायिक बदल दर्शवतं. त्यामुळे कन्या लग्न, मकर लग्न आणि कुंभ लग्न यांच्या 3, 6, 10, 11 स्थानी हे ग्रहण होणार आहे. पण त्यातील कन्या लग्नाला थोडीशी अजून एक काळजीची बाजू आहे की त्यांच्या जरी तृतीय स्थानामध्ये म्हणजे कर्तृत्वाच्या स्थानामध्ये हे ग्रहण झालं तरी सुद्धा या ग्रहण बिंदूमध्ये लग्नेश budh काहीसा बिघडलेल्या अवस्थेत असल्यामुळे मानसिक चिंता आणि गोंधळ निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे कन्या लग्नाला एक मानसिक, वैचारिक, बौद्धिक दृष्ट्या, भावनिक दृष्ट्या थोडंसं हे ग्रहण त्रासदायक ठरू शकतं तृतीय स्थानाच्या दृष्टीने विशेष करून. त्यामुळे नवीन एखादी गोष्ट कुठली करायची असेल, नवीन व्हेंचर करायचं असेल, प्रवास करायचा असेल, कम्युनिकेशनशी संबंधित काही गोष्टी करायच्या असतील, ज्याचे तृतीय स्थानाचे जे फळं आहेत तर त्यांनी थोडंसं जरा सावधता बाळगणं गरजेचं आहे. मकर लग्नाला लाभामध्ये आणि कुंभ लग्नाला दशमामध्ये हे ग्रहण होईल तर त्यांच्या बाबतीत मात्र व्यावसायिक बदल हे चांगले घडू शकतील. एखादी अडलेली गोष्ट असेल तर ती पुढे मार्गी लागेल. एखादं व्यावसायिक किंवा नोकरी धंद्याच्या ठिकाणी एखादा बदल ब्लेसिंग इन डिस्गाईज सारखा घडू शकतो, तर ते एक चांगलं आहे. पण अगेन मकर लग्नाला budh षष्ठेश होतो आणि कुंभ लग्नाला budh अष्टमेश होतो आणि या ग्रहणामध्ये बुधाचा अंतर्भाव मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे पुन्हा आरोग्याच्या दृष्टीने, संघर्षाच्या दृष्टीने, पीडेच्या दृष्टीने मात्र हे ग्रहण त्यांना थोडंसं त्रासदायक मकर आणि कुंभ लग्नाला सुद्धा ठरू शकतं. बोलणं निघालेलंच आहे तर <clears throat> भारताची मकर रास मानली जाते. भारताचा षष्ठेश, भारताच्या लाभस्थानात हे ग्रहण आहे, त्यामुळे कदाचित व्यावसायिक उभारी पुन्हा येण्याची शक्यता आहे. पण पण त्याला निगेटिव्ह असलेली ग्रहस्थिती पण थोडीशी कार्यरत होत आहे. उदाहरणार्थ भारताचा षष्ठेश म्हणजे मकरेकडनं बघता षष्ठेश budh होतो, तो या ग्रहणामध्ये नेपच्यूनच्या केंद्रयोगामध्ये ज्येष्ठा नक्षत्रात आहे. त्यामुळे कुठेतरी हेल्थ सेक्टर, कुठेतरी एम्प्लॉयमेंट सेक्टर, कष्टकरी वर्ग, कुठेतरी यांच्याशी संबंधित थोडीशी गोंधळाचं वातावरण कदाचित निर्माण होऊ शकतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे षष्ठ स्थाने संघर्ष दाखवतं आणि विरोध दाखवतं, तर त्यामुळे एकतर अंतर्गत किंवा विशेषतः शत्रू राष्ट्राशी असणारा एखादा विरोध हा डोकं वर काढू शकतो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मग मिलिटरी कारवाईची गरज लागू शकते. अर्थात मेदिनीय ज्योतिषाचा विचार केला तर तासभर बोलता येईल इतकं व्हिडिओ बनवता येईल, कारण ते एक वेगळंच परम्युटेशन कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये होतात. पण वैयक्तिकरित्या मात्र मकर लग्नाला, कुंभ लग्नाला जरी व्यावसायिक बदलांच्या दृष्टीने चांगले बदल घडणार अशी शक्यता असली तरी आरोग्याच्या दृष्टीने मकर आणि कुंभ लग्न असलेल्या व्यक्तींनी काळजी घेणं गरजेचं आहे, हेही तितकंच खरं.
त्यामुळे एकंदरीत सगळ्यांसाठी जर एक जनरल थीम सांगायची झाली की निदान किमान एक महिना, किमान एक महिना, कारण जनरली सूर्यग्रहणाचे परिणाम हे ग्रहण झाल्यापासून 6 महिने म्हणजे पुढचं सूर्यग्रहण होईपर्यंत टिकतात, पण निदान सूर्यग्रहण झाल्यानंतर पुढील अमावास्या येईपर्यंत म्हणून एक महिना तरी निदान त्याचे परिणाम हे फार स्ट्रॉंग अनुभवाला येतात आपल्याला. तर सगळ्यांनी एक काळजी कुठली घ्यायला हवी आहे ती म्हणजे संसर्गापासून. सध्या कोरोना सुरू आहे, संपलेला नाहीये, त्यामुळे आणि इतरही संसर्ग होऊ शकतात, कोरोनालाच भ्यायचं काही कारण नाहीये. तर संसर्गापासून, विषबाधा, मग ते फूड पॉयझनिंग असो किंवा चुकीची औषधं घेऊन काहीतरी भलतं सलतं घडलं, मग स्वतःच्याच मनाने औषधं घेतली म्हणून भलतं सलतं काहीतरी घडलं यामुळे असो किंवा ड्रग्जमुळे असो, ह्यांच्यामुळे होणारे त्रास असो, प्राण्यांशी संबंधित असलेल्या पीडा ह्यांच्यापासून जपायला हवं. मुख्यतः सामाजिक ताणतणावापासून दूर राहा. की तुम्ही वाहन घेऊन चाललेला आहात, कुठेतरी एखाद्या दुसऱ्या वाहनाशी छोटीशी टक्कर होते, मग लगेच हमरी तुमरीला जायचं किंवा कॉलनीत कोणाचं तरी दोन गटांमध्ये भांडण होतं मग ते सोडवायलाच जायचं, ह्या गोष्टी शक्यतो निदान या ग्रहणानंतर एक महिना तरी कमीत कमी टाळा. उगाच सामाजिक ताणतणावामध्ये स्वतःला इन्व्हॉल्व्ह करून घेऊ नका. जर तुम्ही इन्व्हॉल्व्ह व्हायची पाळी आलीच तर हो रे बाबा हो रे बाबा म्हणून क्षमा मागून बाजूला व्हा. मुख्य म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, कारण budh नेपच्यून केंद्रयोग या ग्रहणामध्ये अंतर्भूत आहे, तो म्हणजे फसवणूक, लबाडणूक आणि आपली डिसेप्शन होणार नाही याची दक्षता घ्या. कुठलेही व्यवहार जर करायचे असतील, कागदोपत्री व्यवहार असो वा मौखिक व्यवहार असो, कुठेही कोणाशी काही व्यवहार करायचे असतील तर ते आंधळा विश्वास ठेवून करू नका. डोळ्यात तेल घालून सतर्कतेने करा, नीट अभ्यासपूर्ण निर्णय घ्या. कुठल्याही प्रकारे कोणावरही आंधळा विश्वास ठेवल्यावर फसवणूक झाली असं होऊ शकतं, त्याची काळजी घ्यायला हवी. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वृश्चिक राशीत हे ग्रहण होत आहे. वृश्चिक राशी इतकी व्यसनांची जवळ असणारी दुसरी कुठली रास नाही, त्यामुळे व्यसनांचा अतिरेक टाळा. की सांगितलंय डॉक्टरांनी की लिव्हरचे त्रास सुरू झालेले आहेत, पण वेळ आहे अजून फार हे नाही, तर थोडंसं ड्रिंक तू घेतलंस तरी चालेल, मग आता काय 25 डिसेंबर येणारच आहे, इयर एंड येणारच आहे, मग भरपूर दारू प्या, भरपूर हे करा, असले प्लीज काही करू नका. व्यसनांचा अतिरेक टाळा. व्यसन, ड्रग्ज कुठल्याही स्वरूपाचे की जिथे शरीरासाठी टॉक्झिक असणारी द्रव्य ही टाळा. मुख्यतः वृश्चिक राशीच्या अंमलाखालील ज्या बाह्य जागा असतात, घरातल्या तर जागा आपण टाळू शकत नाही, पण ज्या बाह्य जागा असतात त्या जागांवर वावर कमीत कमी ठेवा. निर्णय जर तुम्ही घेणार, विशेषतः ग्रहण तुमचं ज्या स्थानी घडतंय त्या स्थानाशी संबंधित जर निर्णय घ्यायची पाळी आली तर तो निर्णय तुम्ही पूर्णपणे वास्तव माहितीवर, अभ्यासावर आधारित घेताय की नुसता अंदाजांवर, भ्रामक कल्पनांवर आधारित घेताय, याच्यावर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे यावर लक्ष ठेवा. ही एकंदरीत जनरल थीम मी तुम्हाला सांगितली. ग्रहणाचे परिणाम हे खूप व्हेरीड असतात. अनेक गोष्टी ह्या अशा जाहीररित्या बोलता येत नाहीत, जरी kundali त आपल्याला स्पेसिफिक त्या कळत असल्या तरी, पण जे जाणकार असतात त्यांना एखादी दिशा पुरवली की त्यानुसार ते अभ्यास करतात आणि स्वतःला काळजी जिथे घ्यायची तिथे घेऊ शकतात. आणि हेच या व्हिडिओचं प्रयोजन आहे. कोणालाही घाबरवण्यासाठी किंवा कुठली सनसनाटी क्रिएट करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाहीये.
कारण एखाद्या ग्रहयोगामध्ये जेव्हा अनेक ग्रह समाविष्ट असतात तेव्हा त्यांचे परिणाम तंतोतंत कसे होतील हे ओळखणं थोडंसं जिकिरीचं काम असतं, कारण परम्युटेशन कॉम्बिनेशन खूप असतात. पण कुंडलीवरनं आपल्याला ओव्हरऑल काळाची पावलं कुठल्या दिशेने जातील, कुठल्या पद्धतीचा काळ आच्छादन करून येईल हे मात्र सहज ओळखता येतं. कुठल्या गोष्टी इग्नाइट होण्यासाठी काळ अनुकूल आहे हे ओळखता येतं. त्यामुळे एक दिशा आपल्याला कळते. त्यामुळे आधी केलेलं विवेचन हा एक काळाचा अनालिसिस या अर्थाने ते घ्यावं आणि त्यानुसार तुम्हाला जर वाटलं की आपण काळजी घेणं गरजेचं आहे तर आवर्जून काळजी घ्या. इतकंच. हा व्हिडिओ jyotish अभ्यासकांसाठी केलेला आहे, इतर कुठल्याही हेतूनी नाही. त्यामुळे हा व्हिडिओ 2-3 वेळा पुन्हा ऐका, यातली थीम समजून घ्या आणि स्वतःच्या डोक्याला चालना देऊन आपण कुठल्या एरियाजमध्ये आपल्याला जपायला हवं याची एक तुमच्या कुंडलीनुसार आणि ओव्हरऑल सुद्धा तुम्हाला अंदाज निश्चितपणे येऊ शकतो. तर आशा करतो की या व्हिडिओतनं तुम्हाला नवीन आणि महत्वाचं असं काहीतरी मिळालेलं असेल आणि सगळ्यांनी काळजी घ्या, निष्काळजीपणा कमीत कमी ठेवा किंवा टाळा, नातेसंबंध जपा, भावनिक विश्वात आंदोलनं टोकाची होणार नाहीत आणि ती आपल्या कंट्रोलमध्ये राहतील ह्याकडे काळजी घ्या. आणि तोपर्यंत नमस्कार. नवीन व्हिडिओ आल्यावर पुन्हा भेटूच. नमस्कार.